पराजय जयला तो सर्व उमेदवार कारणीभूत असतो, निवडून आल्यानंतर पराजयला वाली नसतो, दुसरे सांगतात. पण मी पराजय स्वतः आमच्या चुकीमुळे आमचा पराजय झाला हे स्वीकार. मी जरी पडलो तरी माझे नेते, महायुतीचे नेते आणि देशाचा बुलंद आवाज ह्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होत असल्यामुळे मी पडल्याचा मला दुःख नाही. जे मोदी साहेब पी एम म्हणणार आहे त्याचा मला आनंद आहे. मी जरी
शिर्डी लोकसभा मतदारसंघात झालेल्या तिरंगी लढतीत माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या गळ्यात मतदारांनी विजयाची माळ टाकली. तर शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांचा या निवडणुकीत पराभव झाला असून हा पराभव मी मोठ्या मनानं स्वीकार करत असून आम्ही पेरलं होतं ते उगवलं, मात्र ते आम्हाला काढता आलं नाही अशी खंत व्यक्त करत आपण या पराभवानं जराही खचलो नसून या ज्या जनतेनं प्रचंड मत देऊन आशीर्वाद दिला त्यांच्यासाठी पुन्हा जनतेची सेवा करणार असल्याचं स्पष्ट केलं. या निवडणुकीत कोणतीही जिरवाजिरवीचं राजकारण झालं नसून महायुतीच्या सर्व नेत्यांनी मनापासून काम केलं आहे. तर पराभव आणि विजय ही मी अनेकदा अनुभवला असून निवडून आलेल्या खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना त्यांनी शुभेच्छाही दिल्यात. शांती कमल येथे आयोजित केलेल्या बैठकीप्रसंगी महायुतीचे सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
या ठिकाणी दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस शिर्डीच्या जनतेने आणि कार्यकर्त्यांनी पक्षाने मला दोन्ही वेळेस उमेदवारी दिली आणि विजयामध्ये शिर्डीच्या जनतेने सहभाग घेतला. आणि खासदार म्हणून काम करताना दोन हजार चोवीसला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, राज्याचे पालकमंत्री आपल्या राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्याने दोन हजार चोवीसला मला उमेदवारी देण्यात आली आणि प्रचार देखील चालू होता. आता हे काम करत असताना दोन हजार चोवीसचा रिझल्ट लागल्यानंतर ह्या मतदारसंघामध्ये माझा पराजय झाला. तो पराजय आम्ही मान्य करतोय, कारण पराजय कुणामुळे झाला त्यापेक्षा पराजय कशामुळे झाला त्यापेक्षा ज्या उमेदवार म्हणून काम करता आम्ही कमी पडलो असेल, त्यामुळे आम्ही कमी पडण्याची जिम्मेदारी खासदार म्हणून मी स्वीकारतो. परंतु ह्या मतदारसंघामध्ये चारही विधानसभेमध्ये सर्वाधिक लीड मला चार विधानसभेमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून मला मतं दिलेले आहेत आणि तो फक्त त्याला दोन मतदारसंघामध्ये अकोला आणि संगमनेरचा त्यांनी कल त्याच्या बाजूने दिल्यामुळे आज तो खासदार त्या भागामधला आहे. परंतु कसं आहे की दोन बाजूने असू या चार बाजू, पण जनतेने त्याच्या बाजूला कौल दिलेला आहे, त्यामुळे त्या खासदाराचं मी स्वागत करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीला शुभेच्छा देतो. मी एवढं सांगेन की मला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, काळे साहेब असतील, कोल्हे साहेब असतील, या ठिकाणी पिचड साहेब असतील, लहामटे साहेब, गायकर असतील, या ठिकाणी मुरकुटे साहेब असतील, सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि त्यांनी मनापासून कामं केले, परंतु आम्ही कमी पडलो, तो पराजय आम्ही स्वीकारतो. त्याबद्दल मी झालेल्या उमेदवाराला, खासदाराला मी शुभेच्छा देतो. त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्यांच्या हातातून पूर्ण व्हावा ही अपेक्षा मी करतो. मी दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस दोन्ही निवडणुकीमध्ये खासदार झाल्यानंतर देशाचे खरं जे दिशा आणि विजन दाखवलं असेल या देशाला, जगामध्ये जगाच्या पाठीवर निर नवीन ओळख केली असेल तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब. आणि हे तिसऱ्या वेळेस देशाचे पंतप्रधान होताना मला आनंद आहे. मी जरी पडलो तरी माझे नेते, महायुतीचे नेते आणि देशाचा बुलंद आवाज ह्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होत असल्यामुळे मी पडल्याचा मला दुःख नाही. जे मोदी साहेब पी एम म्हणणार आहे त्याचा मी खासदार म्हणून आणि महायुतीचा उमेदवार म्हणून त्याचं स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. एक गोष्टी पराजय झाला तर लोक दुसऱ्यावर नावं ठेवतात, परंतु मी पराजयाचं श्रेय आहे, पराजयाचं पूर्ण जिम्मेदारी खासदार म्हणून स्वीकार करतो. उमेदवारी लेट जरी मिळाली असेल तर लेट जरी मिळाली असेल तर जे पराजय जयला तो सर्व उमेदवार कारणीभूत असतो निवडून आल्यानंतर, पराजयला वाली नसतो, दुसरे सांगतात. परंतु मी पराजय स्वतः आमच्या चुकीमुळे आमचा पराजय झाला हे स्वीकार करतो. या ठिकाणी मी माझी ही दहावी निवडणूक होती, त्यामुळे माझी पाच निवडणुकीमध्ये जय झाला आहे आणि पाच निवडणुकीमध्ये पराजय झालेला आहे. त्यामुळे मी पराजय झाल्यानंतर थकलो नाही. त्यामुळे जनतेने, ह्या शिर्डीच्या जनतेने, कार्यकर्त्यांनी आणि सर्व महायुतीच्या समजा एकनाथ शिंदे साहेब असतील, या ठिकाणी महा देवेंद्र फडणवीस साहेब, भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, मनसे असेल, सर्व इतर युतीच्या आर पी आय सर्व सर्व लोकांनी मदत केल्यामुळे अशा सर्वांनी एका मंचावर जरी आले असेल तरी मतदारांनी किती ऐकलं त्यामध्ये काही शंका आलेली आहे. त्यामुळे मी त्यांच्यावर दोष देणार नाही, परंतु सर्वांनी कामं केली, परंतु पराजय झाल्यामुळे कुणाला दोष देण्यात जात नाही. आम्हीच कुठेतरी कमी पडलो, ती कमतरता आमच्यामध्ये आहे. त्यामध्ये कोणत्याही नेत्याला, कोणत्या कार्यकर्त्याला दोष न देता जनतेमध्ये आम्ही कमी पडलो आणि जनतेचा विश्वास कमी पडला, त्यामुळे आमचा पराजय आम्ही स्वीकार केलेला आहे. आणि भविष्यकाळामध्ये जे उमेदवार निवडून आलेले आहे त्या शेतकऱ्यांची असेल, शिर्डीच्या जनतेची अपेक्षा असेल, त्यांच्याकडून पूर्ण व्हावं ही शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर. शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी, शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था.
नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी. खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.